आला आता.
आपण आता जो रस्ता पाहतोय हा रस्ता भिवंडीवाडा रोडचा रस्ता आहे. आपण जेव्हा अंबाडीच्या पट्ट्यात जातो तिथे ईगल नावाच्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट घेतले. त्या ईगल नावाची कंपनी ही चिपळूणमध्ये ब्रिज बनवताना बॅन झाली होती. त्याच कंपनीला आता या भिवंडीवाडा रोडचं काम दिलं. सोलिंग जी इन्स्ट्रुमेंटप्रमाणे सोलिंग आहे त्या पद्धतीने कुठेही ही सोलिंग होत नाही. त्याचा प्रत्यय आता समोर येतोय. हे आता कॉन्क्रीट भरण्याचं काम चालू आहे. कोणत्या कंपनीचं चालू आहे हे पाहण्यापेक्षा हे कॉन्क्रीटचं काम चालू असताना कुठलाही इंजिनियर, शासनाचा इंजिनियर असल्याशिवाय हे कॉन्क्रीट भरता येत नाही असा नियम आहे. पण हे कोणताही इंजिनियर नसताना इथे जे कामगार आहेत त्यांच्या मार्फत हे चुकीच्या पद्धतीने कॉन्क्रिटीकरण चालू आहे. आपण पाहू शकता ही जी सोलिंग आहे या सोलिंग अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. याच्यामध्ये मातीसुद्धा मिक्स आहे, वरवर खडी आहे आणि अशा पद्धतीचं निकृष्ट काम राजरोसपणे रोजच्या रोज चालू आहे. तर माझी रास्त मागणी आहे PWDच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही किती दिवस अशा भ्रष्ट मार्गाने पैसे खाणार आहात? कुठेतरी या भ्रष्टाचाराला आला बसला पाहिजे, अन्यथा आम्ही आपला जो ठाणे जिल्ह्याचा अधीक्षक कार्यालय इथे हल्लाबोल मोर्चा करू. हे सर्व काम जे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे ते त्वरित थांबवा. हे पैसे काय तुमच्या बापाने दिलेले नाहीत, हे सरकारी पैसे आहेत, सर्व जनतेचा पैसा आहे. बोगस डिग्र्या घेऊन तुम्ही जे तिथं बसलेले आहात ना खुर्चीवर, त्या खुर्च्यासुद्धा खाली होतील. माझी रास्त मागणी आहे की जनतेचा पैसा जो अतिशय चुकीच्या पद्धतीने ज्या पद्धतीने भ्रष्ट व्यवस्थेच्या मार्गाने कमवण्याचं काम चालू आहे ते थांबवून त्वरित चांगल्या पद्धतीचा रस्ता, शेकडो करोड रुपये आपल्या या रस्त्यासाठी हजारो करोड रुपये आलेले आहेत, ते त्वरित जे आपण चुकीच्या पद्धतीने खात आहात ते थांबून चांगल्या पद्धतीचा रस्ता द्या, हीच आमची मागणी आहे.